हात नाही लावता, फुगेला हात नाही लावायचा आहे. हात खाली, हात खाली.
सुंदर असा प्रयत्न करतो तो.
रुद्र निवाते चिठी उचलतील, नंतर साजरा तुम्ही रुद्र निवाते चिठी उचलणार. एकच उचल. कृष्णावणी जाऊवाले जास्त इकडे आहेत, त्यांनी लक्ष देतात. आता पण जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय जिजाऊ वाले बाहेर. तुमचे तुमचे सगळे पाचशे
त्या जागेतल्या या वाडीतल्या जी काय आणि अडचणी, जी काय नोकरी असेल दूर करा. मुलाबाळांच्या मनात ज्या इच्छा असतील त्या परिपूर्ण करा आणि सर्वांना सुखी सांभाळ करा. गोविंदा.
तर मंडळी, आता आरती झालेली आहे आणि आता वेगवेगळ्या ज्या स्पर्धा ठेवल्यात त्यांची आता थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे.
सहभाग हवा आहे.
कोणा कोणाच्या मागे राहायचं त्यांनी उभे राहा, आपापलं व्यक्तिमत्व शोधा. आपलं कोण कोण पाठी आपण चिठ्ठी उचलणार आहोत, त्यांची जी चिठ्ठी येईल त्यांच्या मागचे सगळे बाद त्यांनी खुर्च्यांवरती बसायचंय, राहिलेले फक्त खेळणार आहेत. आता लक्ष ठेवा, कृष्णा उमणे, प्रताप निवाते, संतोष निवाते लक्ष ठेवायचंय.
कोणाचं नशीब बलवत्तर आहे आपण बघूया.
वेद कृष्णा उमणे एकच चिठ्ठी उचलायची, सर्वांच्या समक्ष चार चिठ्ठ्या उडवल्या, एकच उचल, थांब थांब, वेद उचल, हे त्या वेदने उचललेली चिठ्ठी घेतलेली आहे, नंतर तुम्हाला दोघांना चान्स मिळणार आहे.
बघा कोणती चिठ्ठी उचलली आहे आणि कोण आता याच्या संख्या संघातून स्पर्धेतून बाहेर होणार आहे आपण बघूया.
जय जिजाऊ,
जय जिजाऊच्या मागे असलेले सगळे स्पर्धक बाद झालेले आहेत.
बाहेर बाहेर, जय जिजाऊ वाले बाहेर.
कोणी मिक्स व्हायचंय, सगळ्या व्यक्तिमत्वांच्या मागे फिरायचं आहे.
हॅलो, चला लवकर, चला लवकर बाहेर फिरा.
थांबलेली आहे.
वेगळी थांबलेला आहे. सगळ्यांनी आपापल्या व्यक्तिमत्वाच्या मागे उभे राहायचं आहे. आपलं जे व्यक्तिमत्व असेल त्याच्या मागे उभे राहायचं आहे.
स्वयंसेवक अजून लक्ष द्यावा सर्व स्वयंसेवक. पाचचे सगळे बाद जी नावं येतील ते बाद करायचे. कृष्णामने चिट्ट्या उडवायचं तिकडे. नाही नाही, आता पण जय जिजाऊ जाणार. पिंट्या नाहीत ना तिकडे. हा, रुद्र निवाते चिठी उचलतील, नंतर सार्थक उमने. रुद्र निवाते चिठी उचलणार, एकच उचल. कृष्णा उमने चिठ्ठ्या तुमच्याकडे ठेवायच्या आहेत. नाव दे इकडे. चिठ्ठी वाचतोय मी. बघा, जय जिजाऊ वाले जास्त इकडे आहेत, ते लक्ष देतात. आता पण जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय जिजाऊ वाले बाहेर. पिंटू उमने, तुमचे सगळे पाचचे बाद होते तिकडे. हा, सदाशिव उमनेंच्या पाचचे सगळे बाद. हा, नक्की बघूया कोण आहे. छत्रपती शिवराय, छत्रपती शिवराय त्यांच्या मागे असणारे सगळे
सगळे बाद झालेले आहे.
डायरेक्ट विजेताच आहे, डायरेक्ट विजेता. बघा होते काय.
सावित्रीमाई,
सावित्रीमाई वेल,
अनय अरे अनय घाग ना काय
अनय देवेंद्र घाट विजय झालेला आहे.
अनय
नाव लिहून घ्या.
पूर्ण करायचा प्रयत्न करा. पहिला नंबर कोणाचा बनवतो? फुगा पाडू नका. सावकाश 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 सावकाश. बाजूवाल्याला पण घेऊन जायचंय. तिन्ही जोड्या बाद, तिन्ही जोड्या.
एक दोन तीन. हात नाही लावायचा, फुग्याला हात नाही लावायचा आहे.
हात खाली, हात खाली. बॅलन्स साठी ठीक आहे. धक्का लागलेला आहे आणि दोन्ही टीमच्या दोन्ही जोड्या बाद झाल्या आणि काय वाजून अभिनंदन करायचं.
हा, आणि फॉल द्यायचा आहे. एक दोन तीन. हात नाही पकडायचा एकमेकीचा, कोणीच हात नाही पकडायचा.
शाबास शाबास. लाईन टच झालेली आहे आणि
हा, अर्चना निवाते आणि
सगळ्यांनी मस्त झालं का? रेडी?
एक आणि सर्वांनी टाळ्या वाजवायच्या. फायनल आहे. एक दोन तीन.
सावकाश, धक्का मारू नका, एकामेकाला धक्का मारू नका. लाईन टच करा, लाईन टच करा. सावकाश सावकाश, सर्व बाजूला बाजूला बाजूला. कोण जिंकलं?
दोन तीन.
सुंदर असा प्रयत्न करतो तो
आणि पुन्हा होते. एक
एक, दोन, तीन. धावतोय धावतोय धावतोय. हा, आणि मला वाटतं कोण जिंकला?
दोन, तीन. प्रणय नितोरे.
प्रणय टाळ्या वाजवा सगळ्यांनी प्रणयसाठी. टाळ्या वाजवा. खूप सुंदर प्रयत्न. दोघं टाळ्या वाजत राहायला पाहिजे त्यांच्या.
दोन, तीन.
शाबास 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 शाबास.
प्रणय नितोरे प्रणय नितोरेचा एक नंबर, समीर निमणे दोन नंबर.
टाळ्या वाजवा सगळ्यांनी. चेंडू टाकताय डॉक्टर आणि पकडताय डॉक्टर. पहिला चेंडू सोडला, दुसरा चेंडू आणि असा पण बाहेर पडतो. आता चारही चेंडू टाकावे लागतील, पकडावे लागतील. एक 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 शाबास. तिसरा चेंडू पकडतात. आता पुन्हा दोन चेंडू बाकी. शाबास शाबास. हा पण मिस झालेला आहे. पुढे होते जरा लाच. हा पण मिस झाला. यानंतर जोडी असेल दुसरा चेंडू रेषेच्या मागे मागे बरोबर का? हा तिसरा चेंडू आणि बाहेर पडला बॉल. चला सावकाश टाका, वेळ घ्या. अरे चार चेंडू घाई करू नका. हा सुंदर तिसरा चेंडू पकडला. एक टाकायचा. चेंडू प्रॅक्टिस केलेली दिसते. दोन. पहिला चेंडू बाहेर, दुसरा चेंडू बाहेर. एक एक पकडायचा आहे. हा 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 शाबास. उरलेले तीन चेंडू पकडावे लागतील. हा चेंडू बाहेर. किती चेंडू बाकी? दोन चेंडू बाकी आहेत. एक चेंडू पकडलेला.
काय आलं बॅकग्राऊंडला सांग.
हा जाऊ शकता, पुढे जाऊ शकता पकडायला का? नाही जाऊ शकत. ओके ओके. शेवटचा शेवटचा दो किती पकडले? एकच.
तर मंडळी, तुम्ही आता बघितलं असेल वाडी पूजेला ज्या स्पर्धा म्हणजे नवनवीन स्पर्धा ज्या ठेवलेल्या त्यात गावकऱ्यांनी चा जो सहभाग होता आणि खूप धमाल केली त्यांनी असं बोलू शकतो आपण. सगळ्यांनीच खूप मजा केली. आणि त्यानंतर महिलांचा हळदी कुंकू समारंभ होता, तोही चांगल्यारीत्या झाला. आणि त्यानंतर शेवटला म्हणजे रात्री मेन म्हणजे नमन होतं श्री केदारनाथ नाट्य नमन मंडळ सावर्डे गुडेकरवाडी यांचं. तर मंडळी, ह्या नमन म्हणजे खूप चांगलं झालं. म्हणजे बोलू शकतो ना, नमन कसं असावं त्यात काय दाखवलं पाहिजे आणि काय नाही दाखवलं पाहिजे हे खूप चांगल्यारीत्या म्हणजे त्यांनी सादर केलं आमच्यासमोर नमन. आणि म्हणजे बोलू शकतो ना, आपल्या कलेतून चांगला संदेश देणारं असंही नमन होतं. म्हणजे खूप त्यांनी खूप चांगल्या गोष्टी सांगितल्या. आणि मेन सगळ्या सगळ्यात मेन म्हणजे त्यांनी काय सांगितलं, म्हणजे त्यांनी मेन काय केलं की कुठलाही फालतू शब्द न वापरता कॉमेडी कशी केली जाते हे त्यांनी खूप चांगल्या आणि उत्तमरित्या आम्हाला म्हणजे उत्तमरित्या दाखवलं. आणि सध्याची कोकणात परिस्थिती काय आहे, काय म्हणजे काय चालू आहे तेही खूप छान दाखवलं. तुम्ही बघा माझ्या यूट्यूब चॅनलला दोन तासाचं म्हणजे त्यांचे संपूर्ण नमन नमनाचे व्हिडिओ टाकले मी, ती माझ्या यूट्यूब चॅनल आहे ती जाऊन बघा तुम्ही. आणि खूप चांगलं झालं नमन. आणि तर मंडळी या व्हिडिओमध्ये एवढंच. कसा वाटला आजचा व्लॉग तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye.